सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
कवी किरण शिंदेच्या निधनाने साहित्य क्षेत्राची मोठी हानी. महाराष्ट्र साहित्य परिषद पलूसच्या वतीने शोकसभा. कवी किरण शिंदे एक सामाजिक चळवळीचे धडाडीचे कार्यकर्ते होते. पलूस शहरात त्यांनी परिवर्तन संमेलनाच्या माध्यमातून उत्तम साहित्य सेवा केली. त्यांच्या या साहित्य चळवळीचा वारसा पुढे नेण्यासाठी स्वामी विवेकानंद वाचनालय आणि महाराष्ट्र साहित्य परिषद पलूस शाखेच्या माध्यमातून प्रयत्न करणे हीच कवी किरण शिंदे यांना श्रद्धांजली ठरेल, असे मत महाराष्ट्र साहित्य परिषद पलूस शाखेचे कार्याध्यक्ष सुहास पुदाले यांनी व्यक्त केले. महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा आणि स्वामी विवेकानंद वाचनालय यांच्या वतीने आयोजित केलेल्या शोकसभेवेळी पुदाले बोलत होते. पलूस सहकारी बँकेतील बांबवडे शाखेचे शाखाधिकारी प्रतिभावान कवी किरण शिंदे यांच्या निधनाने साहित्य क्षेत्राची मोठी हानी झाल्याच्या भावना पलूस येथे शोकसभेस उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली. यावेळी माजी प्राचार्य डॉक्टर बी एन पवार, स्वामी विवेकानंद वाचनालयाचे अध्यक्ष सुहास पुदाले, ज्येष्ठ कवयित्री श्रीमती वासंती मेरू, सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग पुदाले, महाराष्ट्र साहित्य परिषद तालुका अध्यक्ष संतोष काळे, प्राध्यापक संपतराव पार्लेकर, बालभारतीचे लेखक संदीप नाझरे, कवी नामदेव जाधव, गणपतराव सूर्यवंशी, सत्येंद्र कामत, मोहनराव पुदाले, जगदीश देसाई, धनाजी सूर्यवंशी, सुनील पुदाले, सोपान डोंगरे, महाराष्ट्र साहित्य परिषद शाखाचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी आपल्या मनोगतातून कवी किरण शिंदे यांच्या संपूर्ण कार्याचा आढावा घेतला. यावेळी सेवानिवृत्त शिक्षक ज्ञानदेव पुदाले, सतीश पवार यांच्या मातोश्री श्रीमती हारुबाई पवार यांनाही श्रद्धांजली वाहण्यात आली.
आहो साहेब, किरण साहेब गेला कुठे? आहो साहेब, शिंदे साहेब गेला कुठे? घर सोडून, गाव सोडून, घर सोडून, गाव सोडून, परतोनी यावे भेटून जावे, परतोनी यावे भेटून जावे. आहो साहेब, शिंदे साहेब गेला कुठे, गेला कुठे? घर सोडून, मित्र सोडून, घर सोडून, संमेलन सोडून, आठ दिवस झाले तुम्हा जाऊनी, आठवण येते तुमचा फोटो पाहुनी. आठ दिवस झाले तुम्हा जाऊनी, आठवण येते तुमचा फोटो पाहुनी. परतोनी यावे भेटून जावे, परतोनी यावे भेटून जावे. आहो साहेब शिंदे साहेब गेला कुठे?